Hi family.
हाय, काय मामा मजेत ना?
मंडळी,
एकदम मस्त.
मामा आले आपल्याकडे.
मग
पोरांचे मामा आल्यात.
पोरांचे मामा.
तुम्ही सगळ्यांनी कमेंट करत होता, आई तुमचे भाऊ कोणी नाही आले, कोणी नाही आले. पण मामाची तब्येत जरा खराब होती, डोळ्याला लागलं होतं,
मामाला लागला होता थोडा.
मामा पडले होते गाडीवरून.
आठ दिवस हॉस्पिटलमध्ये होता, पण आता ठीक झाला.
हम्म.
त्याला चैन कुठला पडते. काल रात्री फोन केला मला, आई बाई मी येतो हां उद्याला. म्हटलं तुझा डोळा बरा आहे का? बरा असेल तरच ये. नाही नाही बरा आहे डोळा माझा, मी येणारच. म्हटलं सावकाश ये एकदम, घरी पण कोणी नाही मिळत, म्हटलं सावकाश ये, येईन मी.
हम्म.
पण तो आता डोळा त्याचा बरा आहे, त्याला बघून जरा बरं वाटलं मला.
हम्म.
आणि भाऊबीज करायला आला, जास्त आनंद वाटला.
हम्म.
शेवटी माया असते ना बहीण भावाची. सगळ्यांची भाऊबीज झाली, त्या दिवशी सगळ्यांचे भाऊ आले होते, मला पण खराब लागलं जरा, पण त्याची कंडिशन अशी होती ना, आपण समजू शकतो. तर आता आपण त्याला ओवाळून घेऊया पहिल्यांदा. चला, पूर्ण फुलाची पाकळी माझ्याकडून, बघ आवडलं तर. अगं बाई, पॉकेट काय घेऊ?
मग
साडी
गाडी घे.
सगळं उघडा.
नाही घे ना उघडे.
तुला उघडायला सांगितलं, त्याला
मी उघडू का?
मग तू उघड.
गिफ्ट मी उघडू का?
मग तू पण घे
मारता मला द्यायला लागेल.
अर्धा
मारता मला.
ना, घे ना, घे ना, घे ना. तुला घेतलं तरी चालेल ना.
नको, मजा केला मामा.
मग मग मागं पण घड्याळ दिलं ते.
वा, घड्याळ आहे मामा.
अरे मागे घड्याळ दिलं, किती ठिकाण दाखवलं रे नवलेश, होत नाही ना चालू.
हा,
ते म्हणतात ते आता जुनी घेऊन जा, कुठेच नाही चालू होत.
कसं खुलणार आहे?
काय माहित कसं खोलतात तर.
मग तुला नाही खोलतं मला काय.
मला काय नवीन नवीन आता आजच्या डेटमध्ये नवीन नवीन सगळं आलंय ना.
लगेच हाताला घाल, मला घालून दाखव जरा.
वा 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 वा, टायटन आहे मामा.
पण टाइम लावलेला आहे का बघ.
टायटनच्या घड्याळ एक नंबर चांगलं असतं.
हे काढून टाकते.
हां, चांगल्या कंपनीचा आहे ना.
हो, ब्रँडेड.
पॅटर्न चांगला आहे ना,
हे बघ.
हे बघा, भाऊबीज मामाला गिफ्ट. मामा घालून बघा.
हां, त्याची खूप इच्छा होती घड्याळ घड्याळ, शेतावर जायला लागते ना त्याला.
बरोबर ना?
सही होईल ग पट्टा.
नाही करता येईल ना वाड्याला, करता येईल ना वाड्याला.
पट्टा का मागे पुढे करता येणार.
आता हे काढायचं काय ड्रेस पण घेतला.
हां हां, ते काढून बघ.
लयच फोन, लयच गिफ्ट.
हा मग आता काय किती दिवस मामा नाही, मामा खुश समजा.
काय मामा खुश झाला पाहिजे. शर्ट, वा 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 वा, मस्त आहे.
कलर आवडला का? आलेल ना?
चालेल चालेल, साईज बरोबर आहे.
साईज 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 बरोबर ना मामा?
नाही, त्या नंबर मला माहिती होता त्याचा, चाळीस नंबर.
चाळीस ना, चाळीस चाळीस बरोबर बसतो.
चाळीस नंबर.
हां, आमच्या वाड्याला होत नाही दुरुस्त, तर मला करून दे.
माझं पण नाही होत नाही, मी सगळ्यांचं फिरलो ना.
नवलेशनी स्वतः नेऊन आणलं, होतच नाही. म्हटलं आता काय करू याला मी आता. प्रत्येक फोन, हा फोन केला का तो विचारतो, आई ताई बाई घड्याळ झालं ग.
नवीनच देऊ का?
म्हटलं हां,
नाही म्हणजे मला शेतात जायला मग टायमिंग समजत नाही ना.
टाइम
तर म्हटलं याला आता नवीन घड्याळ घे देऊन सरप्राईज द्यावं. नक्की आवडला?
मग आता काय आवडलंच ना, बहिणींची वस्तू काय साधा धागा पण दिला तर आवडतो.
आवडतं.
हे बहिणीचं भाईबीजचं तुला शास्त्र माहिती आहे का काय? हुमायूनवर जेव्हा ही आली तेव्हा तिने हुमायूनला पत्र पाठवलं होतं. तर काय एक करा धागा पाठवला होता, एका धाग्यात एवढं सैन्य त्यांनी पाठवलं होतं. झाशी राणी वाटतं का कोणाला
आता म्हणजे आकडे पण समजतील त्याला व्यवस्थित आता ना, म्हणून हे असं घड्याळ सांग बरं वाटलं जरा.
नाही.
पुनर्जन्म घेतला आहे त्यांनी दादाने, किती बरं म्हणजे हे झालेलं त्याचं.
हे बघ ना, आता काळा आहे ना, हे काय अरे काळा आहे ना, हे सगळं काळं आहे.
लागला असेल, जाम लागला.
पण ते थोडक्यात मिटलं, हातपाय
हे काय थोडक्यात मिटलं आहे, झालं पस्तीस चाळीस हजार घालवलं तर ते ते
वा, मग एवढा खर्च झाला.
मग
हे डोळा तू पाहिला असता, तुला जर फोटो पाठवला ना डोळ्याचा काढलेले पोरायचे होस दोघांची गोंधळ म्हणजे काय आला, मी पडल्यामुळे एक जायचा एक यायचा, मग तेव्हा आम्हाला
बरोबर.
पण ते तरी पण थोडक्यातच निभावलंय ना हे.
हा
हा, समर्थ कृपाच झाली ना ही.
म्हणजे बरं झाला ते चांगली गोष्ट आहे.
समज खूप आहे
कसं झालेलं आहे बापरे, एवढा सांगते सुजलेला होता बदका याचा अंड्यासारखा, लाल भडक झालेला होता. मला
ना. दोन्ही बहिणींना म्हणजे भेटायला आलो, हिला पण इथंच भेटायला आलो आणि तिला पण भेटायला गेलो.
त्यांनी सांगितलंच नाही, पण जोशनाला उठता उठता कळलेला ना ठाण्याच्या बहिणीला.
हां.
ती मला बोलली, ताई दादाचं बारकंच ॲक्सिडेंट झालाय, त्याला डोळ्याला वगैरे लागलाय, डोळा नुसता अंड्यासारखा संगती झालाय आणि लाल भडक झालाय.
तीन वर्ष तीन महिने तीन दिवस याला होतो कल्याण हॉस्पिटलला, तीन दिवस तिकडे काढले नाही. आमीनकर राहून जाऊन येऊन रोजचे देवेंद्रकडं रोज फेऱ्या मारायचो, रोजचं रक्त चेक करायचं.
म्हणजे पंधरा दिवस हॉस्पिटलच.
पंधरा हॉस्पिटल ना, पंधरा असा आराम कवर केला.
पण कवर झाला ना डोळा. हां, आता म्हणजे दिसते थोडंसं डाग जसे, पण व्यवस्थित आहे.
नाही आहे ना डोळ्यात थोडंसं हे म्हणजे नाही नाही आहे ना थोडे हे आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं बघायला जरा हे होतं ना, हा प्रॉब्लेम येतो
आहे आहे. प्रॉब्लेम येतो.
दादा म्हणजे आमचा काय दादाच आहे, तर वडील पण तोच आहे, भाऊ पण तोच आहे, सगळ्या भूमिका चालवतो माझा दादा. म्हणून त्या दिवशी भाऊबीजेला सगळी ही सगळे पोरांची भाऊबीज झाली, माझा दादा नव्हता, मी समोर पण आली नाही भाऊबीजेला. म्हटलं अशाला असं झालंय त्याला तर काय लोकांना सांगायचं. पण आज दादा आला, मला खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं. असाच येत जा, जोपर्यंत हातपाय बरे आहेत तोपर्यंत.
नाही ना.
ब बाकी काही नाही, मला तर यायला मिळत नाही या पो नातन्यांमुळे, पोरींमुळे.
म्हणजे आता तुला कळलं ना,
<laughs>
तेच ना, आता कळलं ना, आता मामाने सांगितलं ना.
आता कळलं ना का दादा का बिझी असं. आता माझी पण तिकडे कापणी चालू आहे, पण मी जाऊ शकत नाही, पोरा ओरडत्यात.
बरोबर.
मग आता कापायला माणसं
दिल्यात खंडून दिलाय सगळा.
मग काय करणार, हे घेऊन जाऊ पण नको आता.
नाही उद्या जाणार आहे, उद्या जाऊन फक्त त्यांना पैसे बिशे काय हे करायला लागले त्यांचे. चल
बघ तुला घड्याळ आवडला ना, आणि शर्ट घातलं पाहिजे हां.
आवडलं मग काय
तुझा ड्रेस तर जोशनाने घातलाय, तुला फो फोटो दाखवतो थांब.
मामा आहे का पिशवी?
काय
जोशनाने घड्याळ तुझा ड्रेस घातलाय बघ, त्याला तिला ड्रेस घेतला ना.
हा काय? हां.
नाही सगळ्यांना तिघांना पैसेच लागले.
काल मला आज मला फोटो टाकलाय तिने जोशनाने. हे बघ, हो बघा मामाचा ड्रेस बघा.
हो, मस्त आहे.
ही जोशना मावशी, ठाण्याची मावशी, मामाने शर्ट ड्रेस घेतलाय तिला, तो घातलाय. हा बघ नवले, मस्त ना?
मस्त आहे ड्रेस.
हे बघ दादा,
नाही काय तिघींना पैसे टाकले, तुम्हाला आवडेल तसं घ्या.
जे घ्या बरोबर, नाहीतर
काल मला बोलली ताई दादाच्या पैशाने मी ड्रेस घेतला माझ्या आवडीचा, छान आहे, मस्त आहे.
असं का? मग तू पण घे आता काय
मी काय घेऊ? साडी.
साडी घ्या, साडी घ्या तुम्ही, तो ड्रेस तर घालत नाही तुम्ही.
साडी घे चांगली.
झाली माझी छोटीशी भाऊबीज. पोरं माझी सगळी गेलेली आहेत. मी, नवलेश, सुनील, प्रतीक, मंजू, बस एवढेच जण आम्हा आहोत.
ते काय कलरफुल आहे का?
बघ ना, हिरव्या
करंजी
बघ ना, मा वहिनीच
केल्यात हिरव्या.
हिरव्या कलर टाकलाय का?
वहिनीच म्हणा नाईनची मिसेसनी सगळं.
हो का?
मंजू ये.
मामा गोड खाणार मिठाई.
हा मामा गोड खाऊनच त्याची डायबिटीज वाढलाय. तो काय सांगतो बघ, काय काय शोधतो कसा तो गोड गोड. एवढंच आणलं का मामाने? फराळ आणलाय,
मामाने आणलं फराळ. करंज्या तर मस्त कलरचे आहेत.
वा मस्त आहे.
कलरचे फडाच्या पण आहेत.
मामाचा ऍक्सिडेंट झाला होता ताई, माहिती आहे का?
हो, आई बोलल्या मला.
मग तुम्ही गाडी चालवत होता मामा?
तेव्हाच तो आला नाही.
नाही रे, माळकरी माणूस नाही तर लोकांना चांगला असं दारू पिला असेल.
मग अच्छा.
घे ना, जे आवडेल ते घे.
एकाने खा. करंजी पण फोडा ना, करंजी.
सुनील घे.
सुनील घे
मामा छान आहे, छान आहे.
करंजी फोड ना, करंजी.
मामी बनवतात.
कुरकुरीत कुरकुरीत
नाही मामीच नाही, सुनबाय.
सुनबाय निधी, निधी मामाची सून.
कुरकुरीत
मामा एक नंबर आहे, मस्त.
चकली छान आहे मामा.
करंजी खाऊन बघ, चकली काय सांगतो, फडाची आहे ती.
लाडू पण भारी आहे
निधी सगळे पदार्थ मस्त झालेले आहेत.
हो.
करंजी तर एकच नंबर. मी एक दिवशी येणार आहे, त्याच्या आधी करून ठेव. हिरव्या, पिवळ्या, जांभळ्या सगळ्या पद्धतीच्या कलरफुल.
सगळं कलरफुल. कलरफुल मी पहिल्यांदा खाल्लाय, मस्त आहे, एक नंबर.
वहिनी एक नंबर.
हां, फडाच्या आहेत ना, त्यामुळे छानच लागतात. खूप आवडल्या करंज्या.
लाडू पण छान आहे.
लाडू पण मस्त आहे.
नाही, चिवडा फार भारी आहे, म्हणजे मला लागतो ना म्हणून चिवडा भारी आहे.
घ्या मामा.
चिव नाही, चिवडा घे, बघ ना किती ठिसूळ.
चिवड्यातलं मलाही खाते. दादा पडघ्याला चाललाय आमच्या माईंकडे, थोडं काम आहे त्यासाठी चाललाय. जेवायला येणार आहे तो, तोपर्यंत मी जेवण करून ठेवते.
नाही बसायला आईकडे बसायलाच जातो ना.
तर जा तू, ऊन व्हायच्या आधी. हां, ऊन व्हायच्या आधी त्याला सांगते जाऊ नये, मग परत त्याला घरी पण जावं लागेल. माणसं शेतावर लावली आहेत त्यांनी आवणी कापणीसाठी.
हो ना, काय
तर त्याला आज इच्छाच झाली जायचंच आहे मला. एवढं दिवस बरं नव्हतं म्हणून तो राहिलेला, पण आता तो म्हणतो मी जाऊन येतोच. काल त्याला एवढाच दम दिला मी त्याला, येऊ नको, मला वेळ मिळेल तेव्हा मी येईन. तो सांगतो तुला काय ऐकू मी, मी येणार सकाळी. ये बाबा चल, चालेल चल जाऊन ये तू, चौकात जा चल.
चालेल. हो हो.
आता दादा आला होता, तो पडघ्याला गेलाय, पडघ्याच्या घरी आमच्या माईंकडे गेलाय. तर तो गेला तर म्हटलं आता मी जेवण करते. जेवण म्हटलं आता रोजचं बाजार आणि ते तोच करते आहे, पण जेवण माझं झालेलं आहे. ते आता जेवण काय मी केले ते पण तुम्ही बघा या. हे बघा, हा भात आहे, ही दाताळी, तुम्ही आता करळी करळी म्हणा काय म्हणा, हे बघा ही अशी दाताळीचं कालवण आहे.
हे पापलेट आहे फ्राय केलेलं आणि ह्या चपात्या. दादाला चपाती लागते ना दुपारी, भात चपाती दोन्ही लागते, चपाती केलेली आहे. आणि आता आपण काय करणार ते माहिती आहे का, आणि दाताळी आणली आहे ना, अशी एवढी बरी मोठी होती दाताळी, त्याच्यात गाभोळी निघाली. दाताळीची गाभोळी, ही दाताळी आहे, त्यात गाभोळी निघाली एवढी मोठी. तर म्हटलं आज त्याची आपण भुर्जी टाईप भाजी करूया, करतेच आहे तर म्हटलं तुम्ही पण बघा. दाताळीचं कालवण तर झालेलं आहे. हे बघा, ही आपल्याला ह्याच्यात अशी बांधायची आहे. फ्रेश आहे नुसती दाताळी आणि तिची ही गाभोळी. हा कपडा मी रुमाल स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. हे बघा असं आता आपल्याला इथे गाठ बांधायची अशी एकदम घट्ट गाठ. हे बघा, ही मी अशी गाठ मारलेली आहे, ही गाभोळी आहे. आता हे पाणी आपल्याला उकळवायचं आहे. हे बघा पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यात आपल्याला ती टा म्हणजे गाठी सगटी ठेवायची आहे कपड्यासकट, आणि दहा ते पंधरा मिनटं शिजवायला लागेल. व्यवस्थित शिजवली का पोटाला पण त्रास नाही होत आणि खायला पण मस्त वाटते. तर पाणी उकळेपर्यंत आपण त्याला लागणारं साहित्य सांगते मी या. हे बघा, हे मी तीन असे कांदे घेतलेले आहेत, चांगले सोलून वगैरे ठेवलेले आहेत. एक टॅमॅटो घेतलेला आहे एवढा मोठा, तो बारीक कापायचा आहे. कांदा पण बारीक कापायचा आहे आपल्याला. लसूण आणि आलं ठेसून घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे आणि अर्ध लिंबू आहे, कारण का हे ओसट आहे ना, त्याला लिंबू तर लागणारच. आणि त्याला साहित्य मसाला, हळद, कश्मीरी मिरची पावडर, तेल आणि मीठ एवढंच लागणार आहे. पाणी उकळेपर्यंत हे कापून घेऊया आपण, आणि मी कापल्यानंतर तुम्हाला भेटते. चला मंडळी, पाणी उकळलेलं आहे, आपल्याला हे बोचकं टाकायचं आहे गाभोळीचं, आणि आपल्याला दहा बारा मिनटं हे ठेवायचे आहेत. व्यवस्थित शिजली पाहिजे, नाहीतर मग पोटाला त्रास होतो. मंडळी ऐकून ठेवा तुम्ही, पोटाला त्रास होतो. व्यवस्थित शिजवून घ्यायची, पाच मिनटं अधिक गेले तरी चालतील, पण शिजवून घ्यायची. तर आता आपण दहा बारा मिनटं वाट बघूया शिजायची आणि नंतर मग सुरुवात करूया. पंधरा मिनटं झालेली आहेत, आता आपण हे बोचकं काढूया. अरे हां, असं हे बघा, गॅस बंद करूया आणि हे बोचकं ह्याच्यात ठेवूया. आता आपल्याला थोडा वेळ बंद हे करायला लागेल, ती थंड करावं लागेल. हे बघा, गाभोळी आपली साफ शिजलेली आहे, पूर्ण शिजलेली आहे. चला आता आपण थोडी थंड होऊ दे ती, तोपर्यंत आपण कांदा शिजवून घेऊया. आपण पहिल्यांदा लसूण आला टाकूया, सोबतच कांदा पण टाकू आणि टॅमॅटो पण टाकूया. आता आपण थोडं मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर शिजेल.
आता आपण झाकण ठेवूया एक पाच मिनटं, म्हणजे कांदा चांगला होऊन जाईल, व्यवस्थित होऊन जाईल. प्रतीक आला तू?
हम्म, आलं.
काय करतो?
भूक लागली, केळ खातो.
खेळतो. भूक लागली, जेवण झालेलं आहे, मामाची वाट बघतो.
हम्म.
मामा आता गावातून येईल तेव्हा. एकटा एकटा खातो, त्याला दे ना सुनीला पण.
देतो ना. काय झालं?
गाबोळी, दाताळीची गाबोळी, करलीची गाबोळी.
काय मला कोळंबी वाटली.
तू नाही खाणार? अरे काय भारी लागते, नाही सांगतो वरती, किती छान लागते ती. प्रथाचा फोन आला होता रे. हां,
खूप मस्ती करते. फक्त मम्माच पाहिजे तिला.
अरे बापरे, थकून दिली असेल.
खूप खूप मस्त, खूप खूप.
आता परत फोन आलेला?
मी सकाळी गेला फोन दिला.
पण राहते ना, म्हणजे खाण्याचं काय तिचं?
खाण्याचं काय टेन्शन मिळत नाही, मस्ती खूप आहे, मस्ती कमी होत नाही ती.
ते इथे पण तेच आहे तिचं, इथे काय कमी मस्ती आहे का ना मोठी?
मोठीचं काय टेन्शन नाही, मोठीचं फक्त टायमावर खाणं द्या, आम्ही सगळं शांत राहतो, आम्हाला काय नाही टेन्शन.
पण आता एक दिवस तर गेला,
एक दिवस हा दुसरा दिवस आहे.
हा दुसरा दिवस.
ते बघता जाती कळणार पण नाही लगेच येईल.
हां हो ना, बघता बघता दिवस जातील, कळणार पण नाही. आपण कांदा बघूया कितपर्यंत झाला आहे तो. या, हा बघा कांदा आपला मस्त नरम पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यात मसाले घालूया आपले. आपला घरचा मसाला आहे, दीड चमचा टाकला, अर्धा चमचा हळद, कश्मीरी मिरची पावडर एक चमचा आणि गरम मसाला. त्याच्यात काय वाटण नाही घालायचं आपण, लसूण घातलेला आहे ना. आता आपण ना जरा घास थोडा बारीक करून न जरा पाच ते चार पाच मिनटं शिजत ठेवूया, व्यवस्थित जरा मसाला लागू दे कांद्याला. आपण बघूया कांदा बघा आता तुम्ही बघू शकता, हा बघा कांदा टोमॅटो छान झालेला आहे आपला. आता आपल्याला हे टाकायचं आहे, असं जरा बारीक करायचं. आता ही याच्यात टाकायची आपल्याला. आता आपल्याला लिंबू पिळायचं आहे, अर्धा लिंबू पिळायचं आहे. वाटते की नाही नवलेश, बुर्जी वाटते की नाही?
काय माहिती ते काय बनवतात तुम्ही, आता बघितलंय. काय आहे गाभोळी म्हणजे अंडा?
गाबोळी, हां दाताळी, काल दाताळी आणली ना त्याची गाबोळी.
हा,
हे बघ वाटते का बुर्जी?
भुर्जीच वाटते सर.
मग मंजू बघ
भुर्जी
बुर्जी तयार झाली आहे.
छान दिसते.
<laughs> तर बघा माझी ही गाबोळी कशी वाटते तुम्हाला सांगा बरं, बरोबर केलं आहे का मी, काही चुकलं असेल ते पण सांगा मला. झालेली आहे आपली. आता ही कोथिंबीर टाकायची आपल्याला, हे बघा भरपूर टाकू, प्रतीकला नको आहे गाबोळी. तर आता आपण गॅस बंद करून टाकूया, भाजी आपली झालेली आहे. गाबोळीची बुर्जी, दाताळीच्या गाबोळीची बुर्जी. बंद करते गॅस. चला तर मामा आता गावातून जाऊन आला, आता हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाला. त्याला निघायची घाई आहे, माणसं शेतात काम करतात त्याच्या. तर आज जेवणात काय आहे बघा या, चपाती, भात, दाताळीचं कालवण, करलीचं आणि पापलेट फ्राय, कांदा, बस एवढं जेवणात आहे. घोड्यावर आहे नुसता हा भाऊ माझा, घोड्यावर आहे.
नाही नाही घोड्यावर नाही, नाही घोड्यावर बसलोय काय रे?
हो हो, नुसती नुसती घाई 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 नुसतं. ए गाबोळी द्यायची रे तुला, थांब.
मग गाबोली राहिली, गाबोली एवढी बनवली मग.
पोरं नाही तर घर खाली वाटते ना. हा मंजू, तू जाते की नाही दुबईला?
लागली का? दुबईला जाऊन मी काय करू?
काय करू म्हणजे मजा करायला, बघायला.
मुंबई आपली मुंबई आहे, ती तिकडे दुबई आहे.
नाही नाही, फरक आहे ना.
आणि तसं कुठं ताई आणि दादा जातात ते आम्ही व्हिडिओ बघतो, मग आम्हाला असं वाटते आम्ही त्यांच्यासोबत आहे.
तिचा कसं माझ्यासारखं पोरांच्या जीव ना नवऱ्याच्या जीव गुंतलेला आहे. तिला कधीपासून सांगतात, मंजू तुझं सगळं कागदपत्र दे मला. रोहन कधीपासून सांगतो कागद कागदपत्र दे मला, तुझं ते फास पासपोर्ट का काय असतो तो काढून आणतो.
जा ना, खरं जा ना. अरे यांच्याबरोबर
ती तयारच होईना. तुम्हाला वाटत असेल मंजूला सांगत नाही, मंजूला रोज सांगतात आणि प्रत्येक फेरीला सांगतात.
मग बघ.
आता तिच्याकडूनच ती विचारा, तिलाच विचारा, मुलांसाठी त्या जीव दुसरा तुटून राहतो.
व्हिडिओ बघतो ना, मग असं वाटतंय आपण त्यांच्यासोबत आहे तसं.
नाही नाही
मी गेली का देशील एकदा सात दिवस? हा पण बघितलं, अशी बोलते ती.
नाही नाही.
तुम्हाला वाटते मंजू जात नाही, पण हे असं मंजूचं कारण आहे. मुलं लहान आहेत, शाळेत जायला लागते, नवरा कामावर जातो, चर्चगेटला कामाला जात होतो, मग त्यांचा डब्बा पोरांचं सगळं आटपायला तिला. बरं ते असू दे, गाबोळी कशी झाली सांग मला.
मस्त झालं.
हा खाऊन पाहिली?
मग खाल्ली ना.
खाऊन बघ. मोठी अरे दाताळीमध्ये एवढी मोठी निघाली, तर म्हटलं चल त्याचा उपयोग करून घेऊया आपण. चांगली आहे ना?
चांगलं.
जेव आता सावकाश जेव, घाई करू नको. गाडी कितीला आहे तुला?
नाही मी आता गाडी चालवतो.
हा
त्याला काय तुला वाटतं मामा घाईवर?
दादाचं ना माझं अजिबात पटत नाही, म्हणजे खोटं खोटं असतं ते, पटत नाही असं नाही, पण आमची भांडतच असतात आम्ही, चालूच असते आमचं. तो पण चुकतो, करतोच तसा. घरात पाय ठेवील चाललो चाललो चाललो, घरात पाय ठेवील चाललो चाललो. अरे जरा बस, जरा गप्पा मार, गोष्टी कर.
अगं बसतो ना एवढा काय रे मग
काय नाही, इथे बसला, चहा पाणी घेतला आणि गावात गेला. तिथून आला ना, तिथून आला आणि दरवाजातूनच वाढ मला वाढ मला वाढ मला, गाडी चुकेल माझी, अशी त्याला घाई असते. असा माझा भाऊ आहे. पण असू दे, त्यांना आता शेताची भाताची कामं असतात.
येतो ना मी. मग मग
हो येतो म्हणजे काय यायलाच पाहिजे. येतो काय, आता मला वेळ नाही मिळत तर गोष्ट वेगळी आहे. तू येतो ना, चांगली गोष्ट आहे. जेवून झालं, आता मामाला आमच्या धुण्याची घाई असते, त्याची कापणी चालू आहे. जेवण आवडलं दादा तुला?
हो आवडलं, मस्त सुंदर.
आवडलं ना? आता दोनची तर गाडी चुकली त्याची, अडीचची मिळेल वाट. अडीचला आहे ना? अडीच. कल्याणीची चुकली ती अडीचची.
हो अडीच.
प्रतीक पण आहे, तो पण चालला त्याच्या कामासाठी.
हो
मामा होता मग जरा जास्त राहिला तो इथेशी, आता त्याला निघायचं आहे. मग माझं गिफ्ट आवडलं तुला?
हो आवडलं.
आवडलं ना? भाऊबीजेला आला तेच मोठी गोष्ट आहे. त्याला मी सांगितलं येऊ नको, पण तो काय ऐकतो का? ऐकेल तर दादा कुठला नाही, मी येणार म्हणजे येणार. त्याला काही माहीत नव्हतं मी काय घेतलं आहे का केलं असं ते. तो येणार म्हणजे येणार. शेवटी तो आलाच. सकाळीच मला फोन नाही, रात्री फोन केला साडेसात वाजता, का बाई मी येतो हां उद्याला. म्हटलं डोळा बरा आहे का तुझा?
तुला त्रास नाही होणार का? नाही तर मग कोणाला तरी घेऊन ये. नाही नाही मी एकटा येणार, मी बरोबर येणार. शेवटी तो सकाळी साडेदहा पावणे अकराला तर हजर झाला. असा दादा आहे. बघा आमची मंडळी सगळी आहे तिकडे. हे बघा मामाला सोडायला, हा मामाला
मामाला बाय बाय करायला.
हां,
बाय बाय करायला. तर
सगळेच मला सोडायला आले तिकडून निघायला.
लाडके ना तुम्ही आमचे.
हो तर मामा निघतोय.
हो मग मग आता तू बघितलं ना पडघ्याला पण किती जीव काढत होते.
बस झालं, दोन तास आला तरी
मग असं आहे ना,
जसं ठेवेल तसं राहते ना, असं आहे ना, आपल्यावर आहे सगळं.
मग आपल्यावर आहे सगळं.
तर मग माझी ही पोरं काय नुसतीच का माझ्याजवळ आहेत ती?
हो ना,
हां, प्रेम माया.
मी सोड मी सोडतो मी सोडतो.
तू सोडतो, चालेल चल.
चल बाय.
हा अरे कशाला पाया पडतो. चला जय सद्गुरू.
अरे ते काय
मामा जय सद्गुरू.
व्यवस्थित जायचा ना, घरी पोहोचल्यावर पहिला मला फोन करायचा.
हो ये.
हा नाही तू दर फेरीला चुकतो, दर फेरीला. तुम्हाला बोलूच नको काय अजिबात. आपण इथून सांगावं फोन कर पोहोचला का, पण तो कधीच
चला मामा.
बहीण लहान आहे का, तिने करायला पाहिजे का नाही?
नाही.
पोहोचला का नाही?
अरे पण तू आता किती वाजता पोहोचला तर मला कसं माहित पडणार?
बरोबर,
हा हा
बहिणीला पण काळजी आहे ना
फोन करायला
मग
भावाची, बरोबर आहे.
पाहिजे.
मग तर मंडळी आमचा आज माझा भाऊ आला होता. तर भावाचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बाय बाय.
बाय.